नमस्कार, सर्वांना आवडणारं पेय म्हणजे चहा आणि तो जर सुगंधी आणि सुवासिक चहा असेल तर तो कोणाला आवडणार नाही. तर मी आज बनवणार आहे गुलाबाच्या पाकळ्यांपासून चहा म्हणजेच Rose Tea. चला तर मग हा सुगंधी आणि अतिशय चवदार असा चहा कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एका पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये मी घालणार आहे गुलाबाच्या पाकळ्या. चहासाठी कशा पाकळ्या घ्यायच्या तर त्या सुगंधी आणि शक्यतो गावठी गुलाबाच्या असाव्यात. त्या पाकळ्यांना खूपच छान सुगंध येत असतो. मी इथे घरीच आलेल्या गुलाबाच्या पाकळ्या सुकवून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ते ऑनलाईन मागवू शकता. ऑनलाईनसुद्धा या पाकळ्या मिळतात. आल्याचा एक छोटा तुकडा मी इथे घेतलेला आहे, तर तो असा चिमट्याने दाबून यामध्ये टाकूया किंवा तुम्ही किसूनही घालू शकता. मी इथे असं दाबून टाकत आहे. आणि आता यामध्ये अर्धा छोटा चमचा चहा पावडर घातलेली आहे आणि 1.5 छोटा चमचा साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चहा पावडर आणि साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा चहा व्यवस्थित चमच्याने हलवून घेऊया आणि 3-4 मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवर उकळून घेऊया, म्हणजे गुलाबाचे सगळं अर्क त्यामध्ये उतरेल. आता 2-3 मिनिट झालेले आहेत. आता त्यामध्ये अर्धा कप मी दूध घातलेलं आहे. आता 2-3 मिनिटे आणखीन चहा उकळवून घेऊया. चहा छान उकळायला लागलेला आहे. आता परत एकदा आपण 2 मिनिटे हा चहा छान उकळवून घेऊया, म्हणजे त्यामध्ये गुलाबाचा सर्व अर्क उतरेल. चहा छान उकळून घेतलेला आहे. आता आपण तो कपामध्ये गाळून घेऊया. गुलाबाच्या पाकळ्यांचा खूप छान चहाला वास येत आहे. त्याचा वास अगदी घरभर सुटलेला आहे आणि अगदी छान असा Rose Tea तयार झालेला आहे. अगदी साधा सोपा पण अगदी वेगळ्या चवीचा हा चवदार चहा तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने हा चहा नक्कीच करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.